Rahaupdatenews.
शेतकरी बांधवांच्या प्रलंबित मागण्यांसाठी चाळीसगावात महाविकास आघाडीचा एल्गार. चाळीसगाव येथे महाविकास आघाडीचे निवेदन, कार्यकर्त्यांची नाकर्ते शासनाविरोधात घोषणाबाजी. अनेक दिवसांपासून पत्रकार परिषद, निवेदन आणि वेगळ्या माध्यमातून सरकार व प्रशासनाला सूचना देऊन देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा गांभीर्याने विचार न केल्यामुळे आज माजी खासदार उन्मेष दादा पाटील, माजी आमदार राजीवदादा देशमुख यांच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या व महाविकास आघाडीच्या वतीने एकवीस तारखेला धरणे आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला असून आज चाळीसगाव तालुका महाविकास आघाडीच्या वतीने प्रमुख मागण्यांचे निवेदन तहसीलदार प्रशांत पाटील यांना देण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करीत तहसील कार्यालय दणाणून उठले होते. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेंद्र पाटील, तालुका प्रमुख रमेश आबा चव्हाण, तालुका संघटक सुनील गायकवाड, तालुका प्रवक्ते दिलीप घोरपडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, शेतकरी गटाचे भैयासाहेब पाटील, नगरसेवक सदाशिव गवडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल निकम, जिल्हा सरचिटणीस देवेंद्रसिंग पाटील, पंचायत समितीचे उपसभापती भाऊसाहेब पाटील, आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल जाधव, डी वाय चव्हाण, हनुमंत जाधव, दादाभाऊ पाटील, मुकेश गोसावी, अल्पसंख्याक आघाडीचे जावेद शेख, महेंद्र जयस्वाल, उमेश आंधोलकर, दत्तू गवडी, दीपक देशमुख, सुभाष शिंदे, श्रावण पाखरे, सचिन फुलवारी, सागर पाटील, अनिल चव्हाण, प्रेमदास पाटील, युवासेना शहराध्यक्ष रॉकी धामणे, रावसाहेब महाले, ललित बिडे यांच्यासह कार्यकर्ते, मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
आज चाळीसगाव तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तहसीलदारांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवेदन दिलं आहे. गेल्या दोन वर्षापासून कापसाचा भाव असेल, सोयाबीनचा भाव असेल, दुधाचं अनुदान असेल, याबाबत शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि यासाठी महाविकास आघाडीचे नेते माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांनी जळगाव येथे वेळोवेळी पत्रकार परिषदा घेऊन शासनाला आणि प्रशासनाला जाब विचारला आहे. मात्र त्याकडे सरळपणे दुर्लक्ष केलं जात आहे आणि यामध्ये राजकारण आणलं जात आहे. तेव्हा शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, याच्यामध्ये कुठलंही राजकारण न आणता याच्याकडे सहानुभूतीपूर्वक पाहून याच्यावर उपाययोजना करावी, नाहीतर याच्या पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडी आणि शिवसेना अतिशय तीव्रपणे आंदोलन करेल. याचे सर्व परिणाम या शासनाला भोगावे लागतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.